हॅलो, हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार.
मी Priyanka bhavsar,
Priyanka bhavsar,
तुमचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही निघालो आहोत. दे, आपण कुठे जातोय?
परभणी.
परभणीला. तेजसचा आते भाऊ आहे, त्याचं लग्न आहे, सो आम्ही लग्नासाठी जात आहोत. कुठे ध्येय? रिदान कुठे गेला दादा? ए पिकाबू. 1 2 3 स्टार्ट.
तुमच्या फ्लावर समजा फायर फायर.
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
आता आम्हाला रस्त्यातच लोणारचं सरोवर लागलं आहे. सो म्हटलं जाता जाता एक चक्कर मारून येऊ, म्हणून आता आम्ही लोणारचं सरोवर बघत आहोत. हे इकडे खाली दिसतंय बघ.
ओ डब्बू.
कच्चे पण, पण ते खूपच वरती आहे. बोरांचे जास्त झाड आहेत हे. हे घे शनू, हे काय बघ, बघू किती गोळा केले. खूप सारे. रिदान चला पटकन. हे बघा, असं इकडे सगळं जंगलच आहे. रिदान ह्या साईडला, शनू तिकडे नाही, इकडे जायचं आपल्याला.
ते पाणी गरम आहे,
अरे वा, छान आहे.
1.5 किलोमीटरचा खड्डा आहे बरा रेडियस.
थंड आहे.
हेच पाणी रेड झालेलं का
हम्म.
दादा? आम्ही आता रूमवर आलो. संगीत आणि हळद काल रात्रीच झाली, पण मी रात्री काही शूट केलं नाही. आता लग्नाचा दिवस आहे. माझी तयारी तर झाली, फक्त हेअर्स आणि साडी राहिली. सो मी आधी आता तयार होते आणि मग मी तुमच्याशी बोलते.
आता पोचतीलच ते 5 मिनिटात. वरात आता हॉलवर जाते. आम्हालाही जायचंय, पण रिधनला बरं नाही म्हणून मी थोडा वेळ त्याला इथे झोपवते. थोडंसं आधी काहीतरी खाऊ घालते आणि झोपला तर मग. मस्त वाटतं एकदम. असं लग्न वगैरे काही असलं की तेव्हाच सगळे नातेवाईक एकत्र येतात, नाही तर प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी असतं. पण काही इव्हेंट फंक्शन असलं की त्या निमित्तानेच आपली भेट होत असते. सो आज सगळ्या नातेवाईकांना भेटून छान वाटलं. बऱ्याच दिवसांनी भेटलो सगळेजण.
केल्याशिवाय जाऊ नये ही बेदरकर परिवाराची आग्रहाची विनंती. उपस्थित सर्व मान्यवरांचे.
जायचं ना स्टेजवर? आता आम्ही नवरदेव नवरीला भेटून येतोय स्टेजवर. हा, त्या मधल्या बॅगमध्ये ठेवलंय. चला, फायनली लग्न झालं, एकदम मस्त झालं लग्न. आता आम्ही निघतोय. नवरदेव नवरीला फायनली टाटा बाय बाय करून येऊ आणि निघतो. ब्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.